बघा, दिपाच बारा वर्षापूर्वी लग्न झालं. तिचं आजचं वय लग्नाच्या वेळेच्या आठ छेद पाच पट आहे. तर तिच्या मुलीचं वय तिच्या वयाच्या एक छेद चार पट आहे. तर मुलीचं आजचं वय किती असा प्रश्न. हा प्रश्न सोडवायचा कसा सर लेकरांनो? प्रश्न कसा सोडवायचा हा मुख्य प्रश्न. आता आपल्याला इथं समीकरण एक स्वरूपात आणि समीकरण दोन स्वरूपात मांडणी करायची. समीकरणाचे हे दोन टाईप म्हणा, लक्षात घ्या, लक्षात घ्या. ही दीपा लग्नावेळी वय, दीपाचं लग्नावेळी वय उदाहरणार्थ यक्स, दीपाचं आजचं वय लग्नाच्या वेळेच्या आठ छेद पाच. आता हे समीकरण स्वरूप दाखवायचं कसं? दीपाचं आजचं वय लग्नाच्या वेळेच्या आठ छेद पाच म्हणजे दीपाचं आजचं वय समीकरण स्वरूप दाखवायचं कसं, तर लग्नाच्या वेळेच्या आठ छेद पाच म्हणजे अशा पद्धतीची काही मांडणी. लग्नाच्या लग्नाच्या वेळेचं वय एक्स, लग्नाच्या वेळेच्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह, चाचीचे ही ऑफची पद सोडत असताना आम्ही नित्य गुणाकार करतो. लग्नाच्या वेळेच्या आठ छेद पाच. आता याला संक्षिप्त रूप द्या, म्हणजे यक्स नुसते एकटे नसून त्याच्या छेदस्थानी एक, कोणतीच संख्या कोणतंच पद हे एकटं नसते लेकरांनो, त्याच्या छेदस्थानी एक हा असतोच. आता बनतात दोन अपूर्णांक, अपूर्णांकाचा गुणाकार अंश अंशाचा छेदाछेदाचा, म्हणजे यक्स गुणिला आठ यांचा गुणाकार आठ एक्स, छेदस्थानी पाच एक पाच. एका समीकरणाच्या प्रकारानुसार हे अशा पद्धतीचं समीकरण बनते या कोणाच्या दीपाच्या आजच्या वयाचं, लक्षात घ्या. आता समीकरणाचा दुसरा प्रकार, दीपाचं लग्नावेळी वय, दिपाचं लग्नावेळी वय काय तर यक्सच इथं सुद्धा. मात्र तिच्या लग्नाला किती वर्ष झाले? बारा. दिपाचं बारा वर्षापूर्वी लग्न झालं. समीकरणाच्या या दुसऱ्या प्रकारामध्ये दिपाचं आजचं वय कसं नोंदवायचं? हे तिचं लग्ना वेळेचं वय दीपाला लग्न करून बारा वर्ष झाले, म्हणजे समीकरणाच्या दुसऱ्या प्रकरणामध्ये प्रकारामध्ये दीपाचं आजचं वय काय तर एक्स अधिक बारा. ओके, लक्षात घ्या. आता पुढं हे समीकरण एक्स अधिक बारा डाव्या बाजूला तर आठ एक्स छेदस्थानी पाच हे समीकरण उजव्या बाजूला मांडा. हे पाच परस्पर विरुद्ध बाजून जाताना एक्स अधिक बारा या पदांसोबत गुणिला स्वरूपात मांडावे लागतात का? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल तर गुणिला स्वरूपात मांडावी लागते सर. पाच आतील पदाला गुणिला पाच गुणिला एक्स पाच एक्स आणि पाच गुणिला बारा साठ, समोर आठ एक्स, या साठला एकटं करा. आठ एक्स कडे जाताना पाच एक्स वजा स्वरूपात का मांडायचे सर? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल तर वजा स्वरूपात मांडावी लागते सर. आता साठ बराबर ही वजाबाकी तीन एक्स, साठला एक, साठकडे येताना हे तीन आता भागीला स्वरूपात आणि हा भाग जातो लेकरांनो वीस, एक्स ची किंमत वीस मिळाली. याचा अर्थ दीपाचं लग्नावेळी, लक्षात घ्या, दीपाचं लग्नावेळी वय, दीपाचं लग्नावेळी वय किती तर वीस वर्ष. दीपाचं लग्नावेळी वय वीस वर्ष. आता दीपाचं आजचं वय, दीपाचं आजचं वय, आता आजच्या वयाचं समीकरण काय तयार झालं? कोणतंही घ्या, हे घ्या किंवा हे घ्या, अलीकडलं घ्या, सोपं ते करा. यक्स अधिक बारा म्हणजे यक्सची किंमत वीस आणि अधिक बारा, अर्थात तिचं म्हणजे या दीपाचं आजचं वय बत्तीस वर्ष. आता तिच्या मुलीचं आजचं वय काय? तर मुलीच्या आजच्या वयासंबंधीचं वर्णन असं की तिच्या मुलीचं वय तिच्या वयाच्या एक छेद चार, म्हणजे तिचं वय आपण आता मुलीच्या तिच्या मुलीचं आजचं वय या उत्तराप्रत चाललो.
तिच्या मुलीचं वय तिच्या वयाच्या एक छेद चार. तिचं वय म्हणजे तिचं आजचं वय किती? बत्तीस. आणि बत्तीसचे एक छेद चार म्हणजे किती? अशा पद्धतीची मांडणी करा. चार आठ बत्तीस म्हणजे उत्तर मिळते आठ वर्ष. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. मुलीचं आजचं वय काय सर? आठ वर्ष. हे या प्रश्नाचं उत्तर. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल.